तोगरी शिवारात 61 किलो गांजासह दोन जण ताब्यात. देवणी पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांच्या आदेशानुसार लातूर जिल्ह्यात अवैध धंदाविरोधात सुरू असलेल्या मोहिमेत देवणी पोलिसांनी मोठी कारवाई करत 19 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता तोगरी शिवारातील एका स्वतःच्या शेतामध्ये आंब्याचे झाडे लावलेल्या शेतात स्वतःच्या फायद्यासाठी शेतातून 6,10,000 रुपये किमतीचे 61 किलो ओल्या वजनाचा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तोगरी शिवारातील गंगाराम चव्हाण यांच्या शेतात छापा टाकला. यावेळी गांजाची 28 झाडे जप्त करण्यात आली. त्यांचे एकूण वजन 61 किलो असून बाजारभावानुसार त्यांची किंमत अंदाजे 6,10,000 रुपये आहे. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये गंगाराम हाकू चव्हाण, संतोष गंगाराम चव्हाण, दोघेही राहणार तोगरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वराडे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक डोके, PSI Gond, Varade, Dafadwad तसेच पोलीस अंमलदार कोंडामंगले, कलवले, गुनाले, अभिजित डोईजोडे, कुरे, शटकार, बिराजदार यांचा सहभाग होता. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.